नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारे पौष्टिक असे उपवासाचे शेंगदाणा लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. नेहमी शेंगदाणा लाडू बनवताना आपण त्यामध्ये गूळ किंवा साखरेचा वापर करतो, पण आज इथे आपण गूळ किंवा साखर न वापरता हे मस्त पौष्टिक शेंगदाणा लाडू बनवून तयार केलेले आहेत. त्यामुळे हे डायबेटिक पेशंटसाठी तर उत्तम आहेतच, पण त्याचबरोबर लहान मुलांना सुद्धा अधेमध्ये खाण्यासाठी काही ना काहीतरी हवंच असतं. मग अशा वेळेला हे लाडू तुम्ही एकदाच बनवून ठेवले की मुलांना हव्या त्या वेळेला छोट्या भुकेसाठी केव्हाही तुम्ही देऊ शकता. एकदा हे लाडू बनवून ठेवले की हवाबंद डब्यामध्ये ते महिना ते दीड महिना आरामात टिकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाडू किती मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. इथे आपण गूळ किंवा साखर वापरलेली नाहीये, त्याचबरोबर पाक सुद्धा तयार केलेला नाहीये, तरीही लाडू तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. आणि एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की लाडू किती मस्त खुसखुशीत झालेले आहेत, दाणेदार झालेले आहेत, अजिबात चिवट किंवा चिकट झालेले नाहीयेत. तर मग पटकन हे पौष्टिक असे शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला एक कप इतके शेंगदाणे घ्यायचे आणि हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला हलकेसे डाग येईस तोपर्यंत आणि त्याची साल तडकेस तोपर्यंत छान असे खरपूस शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती मी शेंगदाणे हलकेसे डाग येईस तोपर्यंत छान खरपूस भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झाले, याला आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर सारख्याच कढईमध्ये मी इथे घेत आहे अर्धा कप इतके तीळ. एक कप शेंगदाणे घेतले होते आणि त्यानंतर मी इथे अर्धा कप इतके तीळ घेतलेले आहेत. तीळ सुद्धा आपल्याला छान सुगंध येईस तोपर्यंत आणि हलकासा रंग बदलेस तोपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे आपले तीळ सुद्धा खरपूस असे भाजून झालेले आहेत. तीळ दोन ते तीन मिनिटं हलक्याशा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचे आणि मस्त असे खरपूस तीळ भाजून झाले की एका डिशमध्ये इथे बघा मी काढून घेतलेले आहेत. आता यानंतर इथे मी घेतलेला आहे पाव कप इतका सुक्या खोबऱ्याचा किस. हा भाजायला आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. मंद गॅसवरती फक्त एक मिनिट भरासाठी याला थोडासा रंग बदलेस तोपर्यंत आणि छान खरपूस होईस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, सुक्या खोबऱ्याचा किस कुरकुरीत होईस तोपर्यंत छान भाजून घेतला, याला डिशमध्ये काढून घेऊ. आता यानंतर सारख्याच कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे इतकं साजूक तूप आणि यामध्ये आपल्याला घालायचे आहेत खजूर. तर इथे मी एक कप इतके खजूर घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि याचे दोन ते तीन तुकडे करून घेतलेले आहेत.
आता हे आपल्याला एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती हलकेसे परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ याला परतत बसायचं नाहीये, फक्त एक मिनिटभर मंद गॅसवरती याला थोडंसं परतून घ्यायचं. खजूर असे परतून घेतले की म्हणजे मग ते थोडेसे मऊसर होतात आणि मिक्सरवर पटकन बारीक होतात, त्याचबरोबर लाडू सुद्धा खायला खूप छान लागतात. तर हे बघा, खजूरही परतून झालेले आहेत, याला एका डिशमध्ये काढून घेऊ. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय आणि यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे भाजल्यानंतर मी शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेतले आणि त्यानंतर यावरची साल काढून टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे असेच वापरू शकता. आता यामध्येच आपल्याला घालायचे आहेत आपण भाजून घेतलेले तीळ. आता हे शेंगदाणे आणि तीळ आपल्याला मिक्सरवर पल्स मोडवरती फिरवत थोडीशी याची भरड करून घ्यायची आहे. खूप जास्त याला बारीक करत बसायचं नाहीये, फक्त याला हलकंसं पल्स मोडवरती फिरवत याची थोडीशी भरड करून घ्यायची. तर हे बघा, शेंगदाणे आणि तीळ मी मिक्सरवर फिरून याची जाडसर अशी भरड तयार करून घेतलेली आहे. तर आता यापैकी चार ते पाच चमचे तीळ आणि शेंगदाण्याची भरड आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो साधारण तितकेच आपल्याला पाच ते सहा चमचे भरड एका डिशमध्ये काढून घ्यायची. तर हे बघा, तीळ शेंगदाण्याची भरड मी डिशमध्ये काढून घेतली. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आपण हे परतवून घेतलेले खजुराचे तुकडे. तर आज आपण लाडू बनवण्यासाठी गूळ किंवा साखर यापैकी काहीही वापरलेलं नाहीये, तर इथे आपण आज खजूरचा वापर केलेला आहे. तर एक कप शेंगदाणे, अर्धा कप तीळ आणि पाव कप सुक्या खोबऱ्याच्या किससाठी इथे आपण एक कप इतके खजुराचे तुकडे घेतलेले आहेत. तर आता हे सगळं आपल्याला मिक्सरवर छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, खजूर घालून मिक्सरवर हे तीळ शेंगदाणे छान बारीक वाटून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता, जर हे मिश्रण हाताने असं दाबून बघितलं तर याचा छान गोळा होतोय, म्हणजे त्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. लाडू वळण्यासाठी अगदी परफेक्ट असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आणि आता हे तयार करून घेतलेलं लाडूचं मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ. यानंतर आपण हा भाजून ठेवलेला सुक्या खोबऱ्याचा जो किस आहे याला हातानेच असं थोडंसं क्रश करून घ्यायचं आहे. थंड झाल्यामुळे तो छान कुरकुरीत झालेला आहे, त्यामुळे याचा अगदी सहज भुगा होतोय. आता हा हातानेच क्रश करून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला या लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आपण भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याची जी भरड बाजूला काढून ठेवलेली होती ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची. अशी तीळ आणि शेंगदाण्याची भरड लाडूच्या या मिश्रणामध्ये घातली की लाडू खाताना त्याचे तुकडे दाताखाली आल्यानंतर लाडू खायला खूप छान लागतात. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे इतकं साजूक तूप घालायचं आहे. लाडू चवीला छान लागावेत याकरता इथे मी तीन चमचे इतकं साजूक तूप घातलं. तर आता हे ताटामध्ये घेतलेलं सगळं साहित्य व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, सगळं साहित्य छान असं एकमेकांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि लाडूचं हे आपलं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण या मिश्रणाचे लाडू बांधून घेऊ. तर या मिश्रणापैकी थोडंसं मिश्रण हातावर घेऊन मध्यम आकाराचे छान असे गोलाकार लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू बनवण्यासाठी इथे आपण गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाहीये, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा पाक सुद्धा तयार केलेला नाहीये. फक्त गोडीसाठी म्हणून इथे आपण आज खजूरचा वापर केलेला आहे. तरी देखील तुम्ही इथे बघू शकता लाडूच्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. मस्त असे गोलाकार लाडू बांधता येत आहेत. छान गोल गरगरीत लाडू वळला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा गोल गरगरीत शेंगदाण्याचा पौष्टिक असा लाडू इथे आपला बनून तयार झालेला आहे. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने लाडू वळवून घेऊ. तर हे बघा, जराही गूळ किंवा साखर न वापरता अतिशय पौष्टिक असे हे आपले उपवासाचे शेंगदाणा लाडू बनून तयार झालेले आहेत. लाडू तुम्ही बघू शकता अतिशय मस्त गोल गरगरीत झालेले आहेत. एक लाडू जर फोडून बघितला तर तुमच्या लक्षात येईल किती मस्त असं टेक्स्चर याला आलेलं आहे. अजिबात लाडू चिकट झालेला नाहीये, चिवट झालेला नाहीये, मस्त खुसखुशीत दाणेदार झालेला आहे. तर हे असे छान पौष्टिक असे उपवासाचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.